पॅरिसमध्ये सुरू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय खेळाडू चमकदार कामगिरी करत आहेत. कोल्हापूरच्या स्वप्नील कुसळेने देखील पॅरिस ऑलिम्पिक नेमबाजी स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला. स्वप्नीलने पुरुषांच्या पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन्स स्पर्धेत सातवे स्थान मिळवले. अंतिम फेरीत अव्वल आठ नेमबाज प्रवेश करतात. एकोणतीस वर्षीय स्वप्नील हा मूळचा कांबळवाडी इथला आहे. त्याने यापूर्वी राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेमध्ये पदके मिळवले आहेत. सध्या सुरू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत स्वप्नीलनं गुणांच्या बाबतीत सातत्य दाखवत प्रत्येक सिरीजमध्ये नव्याण्णव गुण मिळवले आहेत. आता भारताच्या नजरा या स्वप्नीलकडे लागल्या आहेत आणि त्याच्याकडून एका पदकाची आशाही लागली आहे. स्वप्नीलचा अंतिम सामना आज दुपारी एक वाजता होणार आहे. स्वप्नीलच्या प्रशिक्षक दीपाली देशपांडे यांनी त्याचा कसून सराव घेतला. त्या जोरावर त्याने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात धडक मारली आहे. स्वप्नीलच्या आजपर्यंतच्या कामगिरीवर त्याचे आई वडील आणि प्रशिक्षक फार खुश आहेत. स्वप्नील आजच्या मॅचमध्ये पदकाला गवसणी घालेल अशी सर्वांची अपेक्षा आहे.
आणि गेली दहा वर्ष स्वप्नील कुसाळेची प्रशिक्षक म्हणून मी काम करते. तर swapnil kusale पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारामध्ये भारताचं प्रतिनिधित्व करतोय. तो त्याचा अभिमान तर आहेच, पण त्याशिवाय त्याचे आधी जी त्याची कामगिरी राहिली आहे एशियन गेम्समध्ये, जागतिक अजिंक्यपद स्पर्धेमध्ये, तर त्या सगळ्या कामगिरीमुळे त्याच्याकडून अपेक्षाही खूप आहेत. आणि दोन हजार बावीसमध्ये झालेल्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेमध्येच त्याने ऑलिम्पिकचा कोटा मिळवल्यामुळे त्याला दोन वर्ष तयारीला दोन वर्षाचा पूर्ण कालावधी मिळाला. सो त्याचा फायदा त्याला नक्कीच होईल, त्यामुळे त्याच्याकडून चांगल्या कामगिरीची अपेक्षा आहे. सो गेल्या वर्षभरात त्याची जी काही सातत्यपूर्ण कामगिरी राहिली आहे तर त्याचा त्याला ह्या स्पर्धेमध्ये नक्कीच फायदा होईल.
त्याचं आतापर्यंत जे काम आहे ते फार चढत्या क्रमाचं आहे. त्याच्या कामावरती, त्याच्या खेळावरती त्याच्या ज्या कोच मॅडम आहेत, दीपाली देशपांडे मॅडम, त्याही खुश आहेत. आज त्याची ऑलिम्पिक या मॅचसाठी पॅरिसमध्ये तो खेळलेला आहे, तो क्वालिफाय झालेला आहे. आज तो त्या ठिकाणी सातवा आलेला आहे. कारण माझ्या परिवाराचा आणि माझा पांडुरंगावरती विश्वास आहे. देवाच्या कृपेनं आणि साऱ्या देशवासियांच्या कृपेनं तो नक्कीच आपल्या पदकाला गवसणी घालेल आणि देशाला पदक मिळवून देईल याची मला खात्री वाटते.